अतिशय महत्त्वाची पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मी या ठिकाणी मांडत आहे. आपल्याला माहिती आहे की कालच आषाढी वारी जी आहे पंढरपूरची ती संपली झालेली आहे आणि सरकारी शासकीय आकड्यानुसार जवळपास 15 लाखांपेक्षा जास्त वारकरी हे दिंडीमधून पायी चालत गेलेले आहे. आणि यानंतर पंढरपूर शहरातील स्वच्छता याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. स्थानिक नागरिकांच्या आरोग्य हे देखील विचारात घेता नगरपालिकेकडे खूप तुटपुंजा निधी आहे आणि यामुळे ज्या पद्धतीने स्वच्छता व्हायला पाहिजे आधुनिक तंत्रज्ञान वापरून तशी होत नाही. जे कर्मचारी तिकडे आता स्वच्छतेच्या कामाला लागले त्यांना केवळ वारी संपल्यानंतर किंवा आसपासमध्ये मास्क दिले जातात किंवा हँडग्लोव्ज दिले जातात, परंतु ते माझी अशी मागणी आहे या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून की हे वर्षभर त्यांना दिले जावे, कारण प्रत्येक महिन्यात कुठल्या ना कुठले वारकरी किंवा अन्य मंडळी जात असतात आणि त्यामुळे या नगरपालिकेला खास निधी देऊन त्यांना अत्याधुनिक जी सामग्री आहे.
आपल्याकडे 11 मिनिटं राहिले, सगळे point of सत्यजित तांबे, बाकी
सभापती.